जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 1 मार्चला म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे भव्य दिव्य देवेंद्र फडणवीस केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी म्हणजेच तेजा देखील आला आहे. तर मित्रांनो, आज तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आजच्या मोजे रेठरे धरण मैदानामध्ये गटाच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत आणि गटाच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची चिठ्ठी ही गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5मधून निघाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5मधून आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे रेठरे धरण मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.